पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
गेल्या काही दिवसापासून लव्ह ट्रायंगलच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. यातून अनेक गुन्हे देखील घडल्याचं समोर आलं होतं. अशातच आता चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यातील नारंडा येथे लव्ह ट्रायंगलमुळे पतीची हत्या झाल्याची घटना घडली. नितेश रामदास वाटेकर वयवर्ष अडतीस हे वनसडी येथे सलून चालवत होते. रोजप्रमाणे ते आपल्या नारंडा येथील घरी परतण्यासाठी निघाले, पण ते रात्री घरी पोहोचलेच नाहीत. त्यानंतर धक्कादायक खुलासे झाले. सुरुवातीला गावातील काही लोकांनी त्यांना ख- खडक्या नाल्याजवळ दुचाकीसह पडलेले पाहिले. हा अपघात असावा असे सगळ्यांना वाटले. नितेशचा भाऊ सतीश यांनी त्यांना घाईघाईत ग्रामीण रुग्णालयात नेले, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. एका साध्या अपघातापेक्षा इथे काहीतरी भयानक घडलं असावं अशी शंका काही लोकांना होती आणि त्या- त्यांची ती शंका खरी ठरली. ही वार्ता गावात पसरली आणि कोरपणा पोलीस ठाण्याच्या निरीक्षक लता वाडिये आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी सखोल पाहणी सुरू केली. पोलिसांना नाल्याच्या अगदी जवळच्या मार्गावर आणि मृताच्या मोबाईलजवळ रक्ताचे काही डाग आढळले. नुसता अपघात असता तर रक्ताचे इतके डाग आढळले नसते. या संशयामुळे पोलिसांनी सखोल पुरावे गोळा केले. डॉक्टरांनी दिलेल्या शवविच्छेदन अहवालातून तो जो खुलासा झाला त्याने सगळ्यांनाच हादरवून सोडलं. नितेशांचा गळा आवळल्याने मृत झाल्याचे निष्पन्न झाले. चंद्रपुरातील प्रकरण एक लव्ह ट्रँगल असल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले. नितेश आणि त्यांची पत्नी साधना हिचे गावातील गावातीलच बादल सोनी यांच्याशी प्रेमसंबंध होते. गणपती उत्सवादरम्यान नितेश आणि बादल यांच्यात वाद झाला होता आणि बादलने नितेशला जीवे मारण्याची धमकी दिली होती. विशेष म्हणजे साधना स्वतःहून गडचांदूर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेली होती, पण बादलने माफी मागितल्याने तेव्हा ती तक्रार मागे घेण्यात आली होती. घडलेल्या रात्री बादल आणि त्याचा मित्र तुषार एन एनगंटीवार हे नितेशची वाट पाहत होते. नितेश दुचाकीवरून येताच बादलने क्षणाचा विलंब न करता त्याच्या डोक्यावर हातोडीने जोरदार वार केला. या हल्ल्यात जखमी झालेल्या अवस्थेत नितेशने बादलला सांगितले की तो साधनाला सोडचिठ्ठी देईल, पण नितेशने नितेश पोलिसात तक्रार करेल या भीतीने बादलने त्याचा गळा आवळला आणि त्याचा थंडपणे जीव घेतला. त्यानंतर आरोपीने हा गुन्हा गुन्हा अपघात वाटावा म्हणून नितेशचा मृतदेह नाल्याजवळ नेऊन टाकला आणि एक बनवाबनवीची निर्मिती केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.